हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर चला भाऊ बहिणींनो, आता चालली बाजार घेऊन मी, कारण शुक्रवारी बाजार आणला होता नवऱ्यानं. पण काय काय आणलं होतं? घेवड्याची शेंग, काय ते वालाची शेंग, वालालाच घेवडा म्हणतात, घेवड्यालाच वाल म्हणतात बरं का. वालाची शेंग आणली. परत तुम्हाला सांगते पावटा, ढोबळी मिरची, वांग होतं ते मी का रात्रीच बनवलं वांग. त्यामुळे आता कामावर जायचं म्हणल्यावर कालवणाला कमी पडेल, तर म्हणलं की चला आणावं काहीतरी. तर चला आज मस्तपैकी असा स्पेशल बेत बनवणार आहे मी. काय बेत बनवणार आहे हे तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. पण आज तुम्हाला सांगते असा बेत आहे. पण मी स्वामींसाठी प्रसादाला आहे का नाही काही ना काहीतरी आणतच असते आपलं गोड पदार्थ बरं का. ज्या बी वेळेस मी असं बाहेर जाते का नाही, म्हणजे असं बाजार हे जर मी आणाय गेले का नाही, तर हमखास मी घेऊन येणारच मिठाई. मिठाई घेऊन येतेच मी. एक तर तुम्हाला सांगते आता लागलाय काही शाळू दिवस, दिवस पुरत नाही, लवकर अंधार पडतो. तर हे आहेत गुलाबजाम. तुम्ही पण खा, तुमचं बी तोंड गोड करा तुम्ही. वाईट बोलणाऱ्यांसाठी बी आणि चांगलं बोलणाऱ्यांसाठी पण गोड करा तुमचं बी तोंड, खा तुम्ही पण. आता एक तर ताई का दादा काय सांगता येणार नाही बरं का, पण त्याला इतकी आठवण होते ना, म्हणजे त्याला इतकं ती सांगतंय मला, तुम्हाला सांगते त्याचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, <clears throat> नवऱ्याकडून 3-4 तास चोळून घे, तेलच गरम करून, काय त्या तेल गरम करायला आणि चांगलं नवऱ्याकडून चोळून घे 2-3 तास. काय माणसं एवढी तुम्हाला सांगते काय बोलावं काय नाही बोलावं हे पण त्यांना काय समजत नाही, तुम्हाला सांगते. तर त्यासाठी सांगायचं बाबा मी 2-3 तास नाही, मी 5-6 तास म्हणलं तरी चोळून घेईन, तो माझा प्रश्न झाला ना, बरोबर आहे का नाही? माझा प्रश्न झाला का नाही ती सांग बरं मला. प्रत्येकाच्या घरी पण असतात काही लोक आहे ना विनाकारण त्रास देणारे असतात. तर तुझाच इलाज केला मी, तुझे सांगितलं होतं ना तोच.
हे आणल्यात मी प्रसादासाठी मोतीचीर लड्डू, म्हणजे हे असले मस्तपैकी असं. तो गोड प्रसाद असतो, ज्यावेळेस मी बाहेर जाते ना बाजार हे आणायला त्यावेळेस मी आणतच असते गोड प्रसाद. तर त्याला आज मस्तपैकी असा बेत आहे. कशाचा बेत आहे? आपला आज लय स्पेशल बेत आहे, तर त्यासाठी मी काय बेत बनवणार आहे सांगणार काय. कोथमीरची पेढे 30 रुपयाला झाली आहे. हवा कोथमीर सुगरण बेताला तर लागणारच आहे आपल्याला. कोथमीर आणली एक. गंडावते ती भाजीपालेवाले सुद्धा काय सांगायचंय. हे 10 रुपयाचे लिंब दोन दिले ते बघितले का? हे मला कोलम सारखा तांदूळ दिसतोय बरं का, पण हे चांद तारा तांदूळ असतो ना, चांद तारा, चांद तारा कशाला म्हणते ते तांदूळ आणलेला आहे. म्हणजे मला पण आमच्या वहिनींना केली होती त्याची मस्तपैकी अशी बिर्याणी चांद ताराची, एकदम सुट्टी सुट्टी होती. तर मी पण आणलेला आहे चांद तारा तांदूळ, पण हे कोलम सारखा दिसतो. मी त्यांना विचारलं हे कोलम आहे का, तर नाही म्हणे कोलम नाही. बरं म्हणजे ठीक आहे, असू दे. चांद तारा आणलाय. हे आणलेलं आहे तेलाचा पुडा. सकाळी पण एक आणला होता अर्धा किलोचा, कारण की सकाळी स्वयंपाकाला तेलच नव्हतं, कारण की मी गेलेले गावाला, त्यामुळं काय बाजार आणला होता घरात, दुसरा बाजार आहे, डाळ ही आहे, पण तेल जे होतं ना तेल संपलेलं होतं, त्यामुळं अर्धा किलोचा पुडा आणला. आता परत मी बाजारात तेल आणलं. लय नव्हतं आणायचं, थोडाच बाजार आणायचा होता आपल्याला. हे आणलेलं आहे मी तंबाटी आणि गवार. गवार तर एवढी ताजी नाही बरं का. देशी गवार चांगली असते, डब्याला ह्याला होईल. आता टमाटे आणले अर्धा किलो, 20 रुपयाचे अर्धा किलो टमाटे. गहू घ्यायला गेलते भाऊ बहिणींना मी, खरं सांगायचं तर मला गहू पण आणायचं होतं. तर गहू 40 म्हणजे 37 आणि 40 कुठं आलं. आता गेल्या वेळेस मी आणलं होतं ना किती 30 किलो गहू आणलं होतं, त्यावेळेस होतं 37 रुपये किलो ना. आता जर ते 40 रुपये किलो ना, कसं खायचं बस सगळी, कशाला मन पैसा पुरवायचा देवा. 40 रुपये म्हणजे थोडं झालं काय कमी, एका किलोच्या पाठीमागं 3 रुपये वाढले. तर एका किलोच्या पाठीमागं 3 रुपये वाढले, ते कसं माणसाने खायचं? हां, सरकारने ही कमी केलं पाहिजे. तुम्हाला सांगते, भाजीपाला कडधान्य गरिबाचं लय अवघड आहे, आहे का नाही? मेथीच्या भाजीची पेंडी तर तुम्हाला सांगते 50 रुपयाला खाय, 50 रुपये. ते असं नका मला खायची होती मेथीची भाजी म्हणलो घ्या बाबी, पण मेथीची भाजी सुद्धा तुम्हाला सांगते नाही भेटली मला मंडईमध्ये. आता बऱ्याच माझ्या बहिणींचं काय म्हणत होतं की योगिता तुला जांभळ्या येतात तर कशाला व्हिडिओ बनवते. ती मगाशी काय झालं, मगाच्या व्हिडिओ तसंच होत होतं मला आळस आल्यासारखं, जांभळ्याच यायला लागल्या अचानक. म्हणलं काय झालं काय माहिती, येते ते कधी मध्ये जांभळ्या, काय करायचं. आता व्हिडिओ बंद करून चालतंय का? व्हिडिओ बंद करून नाही चालत हो, टाकावं लागतं ते व्हिडिओ. आळस आला काय आलं तरी काय करायचं सांग. त्याच्याला मस्तपैकी अशी बनवणार आहे मी काय बिर्याणी. तर हे आणलेलं आहे मी चिकन मस्तपैकी असं. हे आणलाय खडा मसाला मी बिर्याणीसाठी. आणि स्पेशल मी आणलेला आहे ही ऑरेंज कलर आहे, म्हणजे केशरी कलर आहे, हिरवा कलर आणलेला आहे मी बिर्याणीसाठी. केलं ही पहिल्यांदा सॉन्ग, मी कधी काय सॉन्ग केलं नव्हतं ही. म्हणजे बिर्याणीमध्ये जे कलर टाकतात नाही, मी अजूनपर्यंत कधी टाकलाच नव्हता, पण कसा टाकतात तरी मला सांगा बरं का बहिणींनो खरंच, कारण की मी कधीच नाही. आता तुम्ही बघता मी किती मसाले भात बनवती, बिर्याणी बनवती, मी कधीच असं कलर ही काय कधी टाकून नाही केलेलं. आणि किती कलर ह्यात टाकावा हे पण मला सांगा तुम्ही बिर्याणीमध्ये. नारंगी कलर लय टाकून करते ते बाय कलर आणि बिलर आणि बिर्याणी. म्हणलं चला आपण बी करावे कलर टाकून बिर्याणी. आणि हिरवा कलर.
कधी नाही केलंय, पहिल्यांदा सांग. बघू आता जमतंय का नाही आपल्याला. घालते की नवऱ्याला जरा चांगलं चुंगलं करून, म्हणजे भांडाय जरा जोर येईल, आहे का नाही हो भाऊ बहिणीनं? खाया प्यायचं आपलं काय नसतं. खाया पियाला मी कधीच महागाई करत नाही. खाया पियाला मी असं उपाशी मारत नाही. खाऊन पिऊन भांडणं तडणं करून जे काय असेल ते पोटावर मारत नाही मी कधीच. अन्न पाणी घालून जे काय असेल ते भांडणं तडणं, खरं आहे का नाही? तर चला, मला बिर्याणी कशी बनवायची मला नक्कीच सांगा बरं का. काय ते कलर कलर टाकून बिर्याणी कशी बनवायची ही, कुठं गेलं? किती कलर टाकावा लागेल हे मला नक्कीच सांगा. मी काय पहिल्यांदाच करते, अजूनपर्यंत काय टाकलेलं नाही कलर मी.